राख राखेतून उगम पावलेलं सोनं नव्हे तर अमाप काळा पैसा आणि त्या पैशावर उभी राहिलेली बीडची एक अंधारी दुनिया. गुन्ह्याला प्रतिष्ठा आणि गुन्हेगारांना मोक्याचं राजकारण मिळालं. मी बोलतीये Beed बद्दल, बीडच्या मातीतून उगम पावलेल्या मोकारपंथी गुन्हेगारीबद्दल, जिथे थांब तुला घोडाच लावतो असं म्हणणारे दंडात बेटकुळे युवा असतात, त्या प्रत्येक गुन्हेगारामागे असतो वाल्मिक कराडसारखा मास्टरमाइंड आणि मास्टरमाइंडवर कोणत्या तरी महाआकाचा वरदहस्त असतो. काळ्या पैशाच्या जोरावर उभं राहिलेलं साम्राज्य, ज्यात पोलीस ही प्यादं आणि राजकारणी खिशातल्या माशासारखे असतात. कधी पोलिसांच्या बदल्या हव्या तशा, कधी निवडणुकीत उमेदवार ठरवायचे अधिकार, कधी कायद्याच्या चौकटीत बसवलेले गैरकायदेशीर धंदे, या सर्वांचं जिवंत उदाहरण म्हणजे सध्याचं Beed. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर अखेर बीडमधली गुन्हेगारीची भिंत कोसळेल असं वाटत होतं, कारण या सर्व गोष्टींचा मास्टरमाइंड असणारा walmik karad आणि त्याची टीम जेलमध्ये आहे. पण नाही, बीडची गुन्हेगारी काही संपता संपेना. जेलमध्ये देखील कराडचाच बोलबाला सुरू आहे आणि सर्व जेलमध्ये असून देखील बीडमध्ये अजूनही खंडणी आणि हत्या होत आहेत. मग हे कसं काय? जर गुन्हेगारीचा मास्टरमाइंड म्हणजे धस यांच्या भाषेत या सर्व प्रकरणातला आका जेलमध्ये आहे, तर मग बाहेर असणारी ती गँग कोणाची? अजूनही खंडणी कोण मागतंय? हे नेमकं प्रकरण काय, पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Valmik कराडला जेलमध्ये फोन मिळतो या चर्चा आपण माध्यमांमध्ये खूप ऐकल्या आणि आता काहीतरी असं दिसतंय की खरंच वाल्मिक कराडची अजून एक गँग बीडमध्ये दहशत पसरवते की काय, असं चित्र सध्या दिसतंय. Beed परळी औष्णिक ऊर्जा केंद्रातील राख आता अठरा निविदाधारक एजन्सीज उचलणार आहेत हे आपल्याला माहिती आहे. अजितदादांनी हा निर्णय घेतल्यानं बीडमधील माफियांना मोठा धक्का बसणार असल्याच्या बातम्या आपण पाहिल्या. संतोष देशमुख हत्येने राज्यभरात खळबळ माजवली. परळी शहरातील भूकंप माफिया, राख माफिया, वाळू माफिया यांसारख्या अनेक माफिया गुंडांचा ताबा असलेला हा भाग पुन्हा आता चर्चेत आलाय. बीडचे पालकमंत्रीपद अजित पवार यांना मिळालं आणि माफियागिरीच्या विरोधात अजितदादांनी आपला आवाज उठवला आणि एक ठाम घोषणा केली. या माफियांची गँग सुतासारखी सरळ करणार असं त्यांनी सांगितलं आणि आता त्यांनी त्या घोषणेप्रमाणे कारवाई सुरू केली आहे. अजित पवार यांचं नेतृत्व आणि सरकारच्या ताब्यात असलेल्या यंत्रणांनी पहिली मोठी गँग संपवली असून या कारवाईत काही माफिया गँग्सवर मोठा धक्का बसला असल्याचं बोललं जात आहे. पोलीस प्रशासन आणि स्थानिक यंत्रणांनी माफियांचा बंदोबस्त करण्यास आता सुरुवात केली आहे अशा बातम्या आपण बऱ्याच पाहिल्या. मागचे तीन वर्ष याचा लिलावच होत नव्हता. लिलाव झाला तर माफिया या कंपन्यांची वाहनं आत जाऊ देत नव्हती. या राखेमुळे गुन्हेगारी आणि माफियांचे खिसे भरत होते. संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणाचा मास्टरमाइंड walmik karad याचेच या राखेवर अधिराज्य होतं. बीडमधील या माफियागिरीवर वारंवार आवाज उठवण्यात येत होता. अखेर आता याची दखल सरकारने घेतली असून या राखेचा लिलाव करण्याच्या सूचना औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र प्रशासनाला दिल्या आहेत. आता रोज साधारण दोनशे वाहनांच्या वाहतुकीतून दोन लाख साठ हजार याप्रमाणे वर्षाकाठी शासनाला दहा कोटींहून अधिक महसूल शासनाला मिळणार आहे असा अंदाज आहे. याप्रमाणे हिशोब लावल्यास मागच्या तीन वर्षांपासून लिलाव न झाल्यानं पन्नास कोटींहून अधिक रकमेची माया केवळ राखेतून माफियांनी जमवली असल्याचं समोर आलं होतं. पण मी म्हटल्याप्रमाणे या सर्वावर वाल्मिक कराडचंच साम्राज्य होतं अशा चर्चा आपण पाहिल्या. पण आता तर वाल्मिक कराड जेलमध्ये आहे. मग हे सर्व काही सुरळीत पार पडेल असं वाटत असतानाच एक गोष्ट घडली. वाल्मिक कराड जेलमध्ये, त्याची गँग जेलमध्ये आणि असं असताना देखील केज पोलीस स्टेशनमध्ये एक तक्रार दाखल झाली आहे, ज्यामुळे पुन्हा एकदा वाल्मिक कराडची आठवण आणि त्याची दहशत बीडमध्ये पसरली आहे. आवादा कंपनीचे सुरक्षा रक्षक आकाश जाधव यांनी एक तक्रार दाखल केली. या तक्रारीत त्यांनी काय म्हटलंय ते आधी पाहूयात. दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता मी सोबत अभिजित असे मौजे विडा शिवारात आवादा कंपनीने अधिग्रहण केलेल्या डब्ल्यू टी जी अठ्ठेचाळीस लोकेशन मधील पवनचक्कीचे कामावर वॉचमन म्हणून काम करत असताना रात्री अंदाजे पावणे बारा वाजेच्या सुमारास तेथे अनोळखी चौदा लोक चालत आली. त्यांच्यातील काही लोकांच्या तोंडाला गमजा बांधलेला होता व काहींनी डोक्यावर टोप्या घातलेल्या होत्या. त्यातील काही लोक हिंदी व मराठी भाषेत बोलत होते. सर्वांच्या अंगावर शर्ट पॅन्ट घातलेले होते. त्यावेळेस मी व अभिजित जाधव यांनी त्या अनोळखी लोकांना तुमचे इकडे काय काम आहे असं म्हणताच त्यातील चार सडपातळ लोक आमच्या दोघांच्या जवळ आले. त्यांच्या हातात चाकू, लाकडी दांडे घेऊन ते आमच्या अंगावर आले. त्यांनी आमचे हातपाय बांधले आणि आवादा कंपनीच्या आवारातून त्यांनी बारा लाख सत्याऐंशी हजारांची मालमत्ता चोरून नेली. या बातमीने पोलीस देखील चक्रावलेत, कारण बीडमधील गुन्हेगार शोधणं म्हणजे पोलिसांसाठीच आता मोठा टास्क झालाय. या पार्श्वभूमीवर वीस ते पंचवीस पोलिसांचा फौजफाटा आवादा कंपनीत तैनात करण्यात आलाय. पण बघा ना, वाल्मिक कराड जेलमध्ये, मग हे टोळकं नेमकं कोणाचं? बरं हे झालंच, पण संतोष देशमुखांना अडकवण्यासाठी जी बाई तयार केली गेली होती तिचा मृत्यू कसा झाला आणि कोणी केला हा प्रश्न अजून आहेच. म्हणजे यावरून एकंदरीतच म्हणायचं काय आहे की इतकं सगळं होऊनही बीडमधील खंडणी, मारहाण, हत्या आणि चोरी ही प्रकरणं काही अजूनही थांबेनात. आणि यावरून गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की ही वाल्मिक कराडची दुसरी गँग असू शकते. आता यात अजून पोलीस तपास सुरू आहे, त्यामुळे अजून याबाबत काय बातम्या आणि माहिती समोर येते ते येत्या काळात समजेलच. खरंच वाल्मिक कराडची अजून एक गँग बाहेर सक्रिय असेल का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathi सबस्क्राईब करायला विसरू नका.